हॅलो, नमस्कार. मी सविता, सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.
आजचा
व्हिडिओ करण्याचं कारण म्हणजे येत्या गुरुवारी 22/7/2025 रोजी आषाढ अमावस्या आलेली आहे आणि या अमावस्याला दीपामावस्या असं म्हटलं जातं. वर्षातील सगळ्यात मोठी अमावस्या मानली जाते आणि ही अमावस्या झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला श्रावण मास आपला चालू होतो. हिंदू धर्मातील सगळ्यात महत्त्वाचा महिना श्रावण महिना हा चालू होतो.
आपल्या हिंदू
त्यामुळे या अमावस्याला भरपूर असं महत्त्व आहे आणि या दिवशी आपल्याला दीपामावस्या पण ह्या अमावस्याला म्हणत असतात. तर या दिवशी आपल्याला दीप म्हणजे आपल्या दिव्यांची पूजा करायची. ही चातुर्मासातील पहिली अमावस्या ते श्रावण महिना लागण्याच्या आदल्या दिवशी ही अमावस्या येते.
अमावस्या आहे. या अमावस्या
त्या अमावस्येच्या दीपपूजनाला अतिशय महत्त्व दिलेलं आहे.
तर या
अमावस्याला गतहारी अमावस्या असं म्हटलं गेलेलं आहे.
परंतु आहे
आपल्या काही लोकांनी त्याचा गटारी असा आहे आणि ते मग मांसाहार करणं किंवा ड्रिंकिंग करणं ह्या सगळ्या गोष्टी ते करत असतात.
लावलेला
परंतु खरा अर्थ म्हणजे गतहारी हा आहे आणि आपण आपल्या सोयीनुसार अर्थ लावून घेतलेला गटारी असा आहे.
आपल्याकडे
आपल्याकडे ह्या दिवशी लोक म्हणजे जास्तीत जास्त मांसाहार करतात आणि ड्रिंकिंग वगैरे करतात.
म्हणून
आपल्या लोकांनी आपल्या सोयीनुसार हा अर्थ लावून घेतलेला आहे, परंतु ह्या अमावस्याला खरा अर्थ आहे गतहारी अमावस्या.
आणि
आपण याला दीपामावस्या म्हणूनच ओळखतोच.
वर्षी नेमकंच
गुरुवारी अमावस्या आलेली आहे, परंतु खाणारे लोक खाणारच आहेत, परंतु कृपा करून स्वामी सेवेकरी जर असाल तर गुरुवारी मांसाहार करू नका. त्या दिवशी काय होतं, आपल्या घरातील सगळे जुने नवे जे काही दिवे आपण रोजच्या वापरात असतात किंवा आपल्या घरात असतात त्या सगळ्या दिव्यांची पूजा करायची असते.
या अमावस्या धार्मिक मानते
मान्यतेनुसार पूर्वज या दिवशी पृथ्वी तलावर येत असतात समज आहे, जेणेकरून त्यांच्या वंशजांना समाधान मिळावे.
परत
स्थितीत ते जेव्हा परतत असतात तेव्हा त्यांच्या मार्गात अंधार नसावा, दिवे लावले जातात आणि त्यांचा मार्ग प्रकाशमान केला जातो.
आपले त्यामुळे
त्यामुळे अमावस्येच्या दिवशी दिवे दान केल्याने प्रसन्न होत असतात अशी मान्यता आहे.
पहा
आता अमावस्येच्या दिवशी आपल्याला काय काय सेवा करायची, लवकर उठून आपण आपलं सगळं घर वगैरे सगळं काही स्वच्छ करायचं, कारण प्रत्येक अमावस्येला आपण आपलं घर स्वच्छच करत असतो.
सकाळी ते
या अमावस्येला सगळ्यात जास्त महत्त्व असल्याने आपल्याला सगळ्यात आधी आपल्या घराची स्वच्छता करायची असते.
परंतु ही
रक्त लक्ष्मी प्राप्तीची सेवा मानली जाते. या दिवशी तुम्ही ज्या काही सेवा कराल त्या सेवेने आपल्याला लक्ष्मी प्राप्त होत असते आणि आपल्यावर लक्ष्मी प्रसन्न होत असते. तर त्यासाठी आपल्याला सगळ्यात आधी लवकर उठून आपलं घर अंगण सगळं काही स्वच्छ करून घ्यायचं.
त्याचे
त्यानंतर आपण आपली आंघोळ वगैरे सगळं काही उरकून आपल्याला सगळ्यात अगोदर सूर्यदेवाला नमस्कार करायचा आहे आणि जल अर्पण करायचं आहे.
आपण
आपलं जल सूर्यदेवाला जर रोजच जल अर्पण केलं तर सगळ्यात चांगलं मानलं जातं, परंतु आपल्याला वेळ मिळतो नाही मिळतो, त्यामुळे आजच्या दिवशी तर आपण हे जलार्पण करू शकतो. त्यामुळे त्यासाठीच आपल्याला सकाळी जरा लवकर उठायचं.
देवाला
जल अर्पण करून झाल्यानंतर आपल्याला आपला मुख्य दरवाजाचं स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हळदीचं लेपन करून आपल्या उंबऱ्याची पूजा करून घ्यायची.
उमरापूजन
पूजन करण्याच्या ते झालं की त्यानंतर आपल्याला आपलं सगळं काही देवघर साफ करून घ्यायचं आहे. आपले देव स्वच्छ करून घ्यायचे आहेत, देवाचे भांडे स्वच्छ करून घ्यायचे आहेत आणि दिवे तर आपण स्वच्छ करायचेच आहेत.
आणि त्यानंतर आपण आपली देवपूजा करून घ्यायची आहे. देवपूजा करून घेतल्यानंतर आपल्याला आपल्या गॅसची पण पूजा करायची आहे आणि नंतरच आपल्याला त्याच्यावर आपलं चहा पाणी स्वयंपाक वगैरे काही करायचं आहे. आणि ज्यांना कुणाला सगळ्यात जास्त लवकर जायचं असेल त्यांनी आधी आपला स्वयंपाक वगैरे सगळं उरकून घ्यावं आणि नंतर आपल्या सेवेला लागावं.
आपल्याला
दिव्यांची पूजा करायची आहे. दिवे तर आपण स्वच्छ करून घेतलेलेच राहणार आहेत आणि त्यानं सकाळी ही दिव्यांची पूजा आपण सकाळी पण करू शकतो आणि संध्याकाळी पण करू शकतो. जसं ज्याला वेळ मिळेल तसं त्यांनी ही दिव्यांची पूजा करायची आहे.
सगळ्यात
म्हणजे गुरुवार असल्याने आपल्याला सेवा पण भरपूर राहणार येतं आणि त्या दिवशी नेमकाच गुरुपुष्यामृत योग पण आलेला आहे, त्यामुळे आपल्याला सेवा पण भरपूर करायची आहे.
म्हणण्यापेक्षा
आपल्याला जेवढ्या सेवा होईल तेवढ्या आपण त्या करायलाच पाहिजेत. तर आता काय काय सेवा करायची ते आपण पाहूया.
तर आता
सगळ्यात आधी आपण गुरुवार असल्याने आणि अमावस्या असल्याने आपण सगळ्या देवांना दही, दूध, तूप आपल्याकडे जे काही अवेलेबल असेल त्यांनी अभिषेक घालून घ्यायचा आहे. आणि ज्याच्याकडे काही नाही त्यांनी पाण्याने अभिषेक घातला तरी पण चालेल. आपण पाण्याने पण अभिषेक घालू शकतो.
अभिषेक
घालताना आपल्याला पुरुष सूक्त, स्त्री सूक्त याचं पठण करायचं आहे.
गणपती
अथर्वशीर्ष पण घ्यायचं आहे. म्हणजे अशा ज्या काही आपण रोजच्या सेवेमध्ये ज्या सेवा असतात त्या सगळ्या सेवा आपल्याला करून घ्यायच्या आहेत. आपल्या घरातलं सगळं आवरल्यानंतर आपल्याला गुरुपुष्यामृत योग असल्यामुळे आपल्याला गुरुच्या स्वामीचरित्र सारामृताचा एक पाठ आपल्याला या दिवशी करायचा आहे. कारण आपल्याला गुरुपुष्यामृताच्या दिवशी सगळ्यात मोठा योग असतो ते म्हणजे आपल्या गुरूंची सेवा करण्याचा. तर आपल्याला गुरु स्वामीचरित्र सारामृताचा एक तरी पाठ आपल्याला या दिवशी करायचा आहे आणि आपली रोजची नित्यसेवा तर आपण चालू ठेवत.
असतो.
त्यानंतर आपल्याला गुरुपुष्यामृत योग आल्यामुळे श्रीयंत्रावर पण आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. सगळ्यात चांगला दिवस म्हणजे गुरुपुष्यामृत योग कुंकुमार्चन करण्यासाठी. मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा आपण करतच असतो, परंतु याही दिवशी आपल्याला गुरु कुंकुमार्चन करायचं आहे.
पूजन
कसं करायचं तर सगळ्यात आधी आपण जिथं जे दीपपूजन करणार आहोत तिथली सगळी जागा स्वच्छ करून घ्यायची. त्यावरील चौरंग किंवा पाट ठेवायचा आणि त्यावर एक स्वच्छ असं कापड अंथरायचं आणि त्यानंतर थोडेसे तांदूळ घ्यायचे आणि जिथे जिथे आपल्याला दिवे ठेवायचे आहेत तिथे तिथे ते तांदूळ मांडून घ्यायचे. त्यानंतर तांदळावर हळदी कुंकू वाहून घ्यायचं.
आपण
जे काही दिवे आपले स्वच्छ करून घेतले ते सगळे त्या तांदळावरती ठेवून द्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला सगळ्यात आधी गणपती बाप्पाचा अभिषेक करायचा आहे. कोणतीही पूजा करताना, कोणतीही सेवा करताना आपल्याला गणपती बाप्पाची सेवा ही आधी करायचीच आहे.
सगळ्यात जास्त
तर महत्त्व म्हणजे सगळ्यात आधी पूजा आपल्याला गणपती बाप्पाची केली की सगळ्या पूजा आपल्या फलदायी होतात. तर आता गणपती बाप्पाची पूजा सगळे दिवे पेटवून घ्यायचे.
आपल्याला झाल्यानंतर
कुणी कुणी एकच दिवा पेटवतं आणि सगळ्या दिवांची पूजा करतं, परंतु आपल्याकडं आहे थोडं थोडंसं तेल घालून किंवा तूप घालून आपण हे दिवे पेटवून घ्यायचे.
आता आहेत
सगळे जरी तुम्ही दिवे तेलाचे लावले तरी एक दिवा का होईना तुम्ही तुपाचा लावायला पाहिजे. म्हणजे तुम्ही मोहरीचं घेतलं तर चालेल, अतिशय चांगलं, परंतु तुमच्याकडे जर मोहरीचं तेल नसेल तर तुम्ही घरातलं कोणतंही तेल वापरू शकता, म्हणजे आपण जे घरात वापरतो ते तेल वापरलं तरी पण चालेल, परंतु एक तुपाचा दिवा मात्र जरूर लावायचा आहे.
तेल लावायला आपलं आता दिवे
लावून झाल्यानंतर दिव्यांना हळदी कुंकू अक्षता सगळं काही वाहून घ्यायचं, फूल सगळं काही व्हायचं. त्याच्यानंतर अगरबत्ती धूप सगळं काही ओवाळून घ्यायचं आणि दिव्यांना नमस्कार करून नैवेद्य दाखवायचा आहे.
नैवेद्यामध्ये
तुम्ही काहीही दाखवू शकता. तुम्ही आपल्या घरात जो स्वयंपाक गोड कराल तुम्ही खीर दाखवू शकता, साखर दाखवू शकता किंवा दूध तुपाचा नैवेद्य पण तुम्ही दिव्यांना दाखवू शकता, परंतु नैवेद्य दाखवायचा आणि त्यानंतर आरती करून घ्यायची आहे.
आहे
आरती झाल्यानंतर आरती तुम्ही दिव्यांची येत असली तर दिव्यांची करा, नाहीतर आपल्या गणपती बाप्पाची आरती केली तरी पण. आता आपली ही सगळी पूजा झाल्यानंतर नमस्कार केल्यानंतर आपल्याला प्रार्थना करायची आहे.
चालते. दिव्यांना
दीपदेवा, सूर्यरूप आणि अग्निरूप आहेस, ज्यामध्ये उत्तम तेज आहेस, माझ्या पूजेचा स्वीकार करा आणि माझ्या सर्व इच्छा पूर्ण करा, अशी आपल्याला दिव्यांना प्रार्थना करायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला दीपामावशेची सगळी काही सेवा आपल्याला करायची आहे.
आहे.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गुरुपुष्यामृत योग आलेला आहे.
या दिवशी
दिवशी आपल्याला जमत असल्यास, मी जमत असल्यास म्हणते, आपल्याला जर जमत असेल तर आपण थोडं का होईना गुंजभर सोनं खरेदी करायचं आहे. या दिवशी खरेदी केलेलं सोनं आपल्याला कधीच मोडायची वेळ येत नाही आणि आपल्या सोन्यात भर पडत असते. सोनं म्हणजे आपण काय करतो, आपली इन्व्हेस्टमेंट असते, म्हणजे आपण आपला पैसा सोन्यामध्ये गुंतवतो, तो आपला वाढत चालतो आणि सुरक्षित राहतो.
त्यामुळे
आपल्याला जर शक्य होत असेल तर आपण थोडं का होईना सोनं घ्यायचं आहे आणि त्याची संध्याकाळी 4:45 नंतर 4:44 नंतर आपल्याला त्याची पूजा करायची आहे.
गुरु
पुष्यामृत योग हा दुपारी गुरुवारी दुपारी 4:44 नंतर लागतो, तर दुसऱ्या दिवशी सकाळी दिवस उगवेपर्यंत आपल्याला हा गुरुपुष्यामृत योग असतो.
जरी
आपल्याला या दिवशी सोनं खरेदी करायला नाही जमलं तरी सेवा मात्र आपल्याला चुकवायच्या नाहीत. आपल्याकडून जेवढ्या होता होईल तेवढी सेवा आपल्याला या दिवशी करायची आहे.
गुरुपुष्य
पुष्यामृत योग आल्यामुळे अजून एक मी तुम्हाला सेवा सांगणार आहे, ती म्हणजे फुलवातींची.
तर आता
ही फुलवातींची सेवा कशी करायची, काय करायची याच्यावर माझा स्पेशल एक व्हिडिओ आहे, तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन तो पाहू शकता. परंतु आता थोडक्यात मी ही सेवा तुम्हाला फुलवातींच्या सेवेसाठी एक निरांजन घ्यायचं आहे.
आपल्याला फुलवाती
निरांजन थोडंसं मोठं असावं आणि तुमच्याकडे जर निरांजन नसेल तर तुम्ही पंती घेतली तरी चालते, पण पंती पण थोडीशी मोठी पाहिजे. ती पंती घ्यायची आपल्याला गुरुवारपासून चालू करायची आहे.
ही सेवा
गुरुवारी तुम्ही संध्याकाळी 7 वाजता 8 वाजता कधी पण चालू करू शकता, परंतु ज्या दिवशी आपल्याला ही सेवा चालू करायची तिथून पुढं त्याच वेळेला आपल्याला 24 दिवस ही सेवा करायची आहे. आता आपल्याला आज समजा गुरुवारी एक फुलवात लावली तर शुक्रवारी आपल्याला 2 फुलवाती लावायच्यात, शनिवारी आपल्याला 3 फुलवाती लावायच्यात, रविवारी आपल्याला 4 फुलवाती लावायच्यात. अशी आपल्याला रोज एक फुलवात अशी 12 दिवस 12 फुलवाती लावायच्यात आणि परत 13व्या दिवशी 12 फुलवाती लावायच्यात, 14व्या दिवशी आपल्याला 11 फुलवाती लावायच्यात.
15व्या दिवशी आपल्याला 10 फुलवाती लावायच्यात. नंतरच्या फुलवाती आपल्याला कमी कमी आणि पूर्णपणे परत एकवर यायचं आहे. अशा 24 फुलवाती 24 दिवसांची सेवा आपल्याला फुलवातींची करायची. आणि आपण फुलवात समजा घेतली आणि आपण ती फुलवात पेटवली, त्यानंतर आपल्याला काही सेवा करायच्या आहेत. त्या म्हणजे आपल्याला सगळ्यात आधी एक वेळा श्रीसूक्त म्हणायचं आहे, स्तोत्र आपल्याला एक वेळा म्हणायचं आहे, विष्णू गायत्री मंत्र म्हणायचा आहे, वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचा आहे, कुबेर मंत्र 16 वेळा म्हणायचा आहे, नवार्णव मंत्र हा पण 16 वेळा म्हणायचा आहे.
व्यंकटेश वेळा एक आहे
श्री स्वामी समर्थ महाराजांचा आपल्या जप करायचा आहे. एवढी सेवा आपल्याला दिवाच आपण वात पेटवल्यानंतर करायची. त्यासाठी आपल्याला आपल्याजवळ म्हणजे फुलवाती येत नाही, ह्या सगळ्या आपल्याला तुपामध्ये भिजवून ठेवायच्या आहेत, म्हणजे आपल्या फुलवाती जास्त वेळ टिकतात.
आहे.
अशी ही फुलवातींची सेवा 24 दिवस आपल्याला करायची आहे. 4 दिवस जर आपल्याला अडचण आली तर ही सेवा थांबवायची आहे आणि त्यानंतर 4 दिवस 5व्या दिवशी आपल्याला परत एकदा ही सेवा चालू करायची आहे.
आणि
कारण आपल्या स्त्रियांना भरपूर अडचणी असतात. जर आपला धर्म वगैरे आला तर आपल्याला ही सेवा थांबवायची आहे.
परंतु
आपल्याला जर गावावर जायचं म्हटलं तर आपण ही सेवा करू शकत नाही, कारण ह्या सेवेत खंड पडू द्यायचा नाही आहे. आपण जाऊन माघारी लगेच यायचं असेल तर आपण ही सेवा चालू ठेवू शकता. कारण आता कसे श्रावण महिना आलेला आहे, सणसूद सगळे आलेले आहेत, रक्षाबंधन आलेले आहे, सगळ्यांना माहेरी जायचं असतं, राहायचं असतं, तर त्यांनी ही सेवा करू नका. आपला परत एकदा गुरुपुष्यामृत योग येतोय त्या पुढच्या महिन्यामध्ये, त्यावेळेस आपण ही सेवा केली तरी मग चालेल.
चला
झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते, इथेच थांबते.
आणि
जर कुणाला काही अडचण असेल तर नक्कीच कमेंट करून विचारा, ती अडचण मी सोडवण्याचा नक्कीच प्रयत्न. जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.
चॅनल करेल. चला तर मग आता
इथेच मी व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.